शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वर्धालगत साटोडा येथे घोषित झालं असताना हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांनी वेगवेगळे राजकीय षडयंत्र वापरून, आर्थिक व्यवहार करून हे वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट आणि तिथून जामसारख्या एका छोट्या गावामध्ये पळवलेलं आहे. मुळात हिंगणघाट तालुक्यामध्ये माझ्याकडे हा शासनाचा GR आहे, तिथे 400 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं असताना एका छोट्याशा तालुक्याला एवढे मोठे दोन वैद्यकीय इन्स्टिट्यूटची गरज काय आहे? मुळात जिल्हा रुग्णालयाची मर्यादा 300 बेडची आहे, पण एका तालुक्याच्या ठिकाणी 400 बेडचं उपजिल्हा रुग्णालय दिलेलं असताना केवळ आणि केवळ आपल्या राजकीय फायद्यासाठी आणि आर्थिक फायद्यासाठी हे रुग्णालय तिथे पळवण्यात आलं. आणि म्हणून संभाजी ब्रिगेड वर्धा जिल्ह्याच्या वतीने आम्ही 20 डिसेंबरला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावरती भव्य मोर्चा नेला होता, मात्र शासनाने त्याला प्रतिसाद दिला नाही. आम्हाला आशा होती की आम्हाला न्याय मिळेल, मात्र तो न्याय मिळाला नाही आणि म्हणून आम्ही पुन्हा एकदा या आंदोलनाला सुरुवात केली आहे. आज आम्ही धरणे आंदोलन केलं, मात्र येणाऱ्या काळामध्ये आम्ही गावं पिंजून काढणार आहोत आणि प्रचंड मोठा संघर्ष वर्धा जिल्ह्यामध्ये या मागणीसाठी उभा करणार आहोत, कारण ही मागणी म्हणजे सर्वसामान्य लोकांना संजीवनी ठरणार हे रुग्णालय आणि हॉस्पिटल होणार आहे आणि म्हणून हा संघर्ष आम्ही आणखी तीव्र या ठिकाणी करणार आहोत.